2च महिने, 5-6 महिन्यापूर्वीच झालेलं आहे. तर ते रस्त्याचं काम इतकं निकृष्ट दर्जाचं झालेलं आहे की 5-6 महिन्यातच ही अवस्था झालेली आहे रस्त्याची. तरी आम्ही काम चालू असताना लोकप्रतिनिधींना वारंवार त्यांना सांगून हे काम स्थगित करण्यात आलं, परंतु त्यांनी कुणीही नंतर लक्ष घातलं नाही. तर ठेकेदारांनी आम्हाला एवढं येड्यात काढलं का ह्या रस्त्याला 5 वर्षे तडासुद्धा जाणार नाही, अशा पद्धतीने आम्हाला जनतेची दिशाभूल केलेली आहे. तर त्या ठेकेदारांनी इथे येऊन लवकरात लवकर येऊन त्याच्याबद्दल, हे कशाबद्दल झालं किंवा काय झालं याचे आम्हाला गावकऱ्यांना, इथल्या जनतेला त्यांनी उत्तर द्यावं. अन्यथा आम्ही पुढील कारवाई आमच्या पद्धतीने गावठी स्टाईलने उत्तर देऊ, अन्यथा आंदोलनाची पुढची दिशा ठरवली जाईल.
कट कर.
कट कर ना आता यांचा.
गावातच नाही. गावातच नाही.